जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत चेन्नई तमिळनाडू मार्केटमधले कांदा बाजारभाव 4 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज चेन्नईमध्ये कांदा आवक 40 गाडी कांदा आवक होती. जुने कांदे ही 35 गाडी व नवी कांदे फक्त 5 गाड्यांची आवक होती. कारण तमिळनाडू म्हणजे आंध्र, तमिळनाडू व कर्नाटक या भागामध्ये पाऊस चालू आहे, बऱ्याचशा जागी पूरस्थिती आहे, त्याच्यामुळे तेथील कांद्या पिकावर हा परिणाम होत आहे. त्याच्यामुळे नवीन कांद्याची आवक ही घटलेली असून बाजारभाव हे वाढतच चाललेले आहेत. पाहूयात चेन्नईमधले कांदा बाजारभाव. स्क्रीनवर दर्शवलेले प्रति 50 किलो याप्रमाणे आहेत. किलोमध्ये कन्वर्ट करून पाहूयात. मीडियम कांदे चेन्नईमध्ये 50 ते 52 रुपये या भावाने मीडियम कांदे विकले गेले, तर मोखल साईज कांदे 52 ते 54 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. फुलबिग गोळे कांदे हे 54 ते 56 रुपये या भावाने फुलबिग गोळ्या कांद्यांना बाजारभाव होता, तर नवीन कांद्यांना 40 ते 44 रुपयापर्यंत नवीन कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.